मी सांगितलं का गावठाणचा सर्वे करा, नाही म्हणतो मूल गावठाणचं करू. मूल गावठाण किती आहे? दोन एकर. मग जा बरं तुम्ही इथून बिस्तारा उचला निघा तुम्ही. ना हाकलून काढलं. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.
रयतेचा राजा ज्याने आपल्याला जमिनी दिल्या, छत्रपती शिवाजी महाराज, ज्याने आपल्याला संपूर्ण अधिकार दिले, हे घटनेचे संपूर्ण बोलण्याचे लढण्याचे सगळे, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्यासाठी सत्याऐंशी वर्षापर्यंत लढा दिला. आपले भाग्यविधाते दिवंगत लोकनेते दिबा पाटील साहेब आणि आपल्याला जमिनी नावावर केल्या कुलांच्या, ते नारायण नागू पाटील यांना पहिला अभिवादन. पहिल्यांदा मी महासंघातर्फे किरण पाटील यांचं अभिनंदन करतोय की त्यांनी पुढाकार घेऊन हे आयोजित केलं. एक अभ्यासू युवक, त्याला वाटलं कुठेतरी याच्यावर चर्चा व्हावी प्रकल्पग्रस्तांमध्ये आणि काहीतरी त्याच्यातून मंथनातून काहीतरी चांगलं निघावं या उद्देशानं त्यांनी केलेलं आहे. या चर्चासत्राला उपस्थित पनवेलचे आमदार माननीय प्रशांतजी ठाकूर, त्यानंतर आमच्या आपल्या महासंघाचे सरचिटणीस ज्यांनी एक थरो स्टडी केली, या संपूर्ण जी आरची अगदी पोस्टमार्टम केलं, अभ्यास केला आणि अभ्यासपूर्णमधून त्यांनी हे एक निवेदन, त्यांनी संपूर्ण सूचना हरकती या संपूर्ण केल्या, आक्षेप असे माननीय सुधाकरजी पाटील साहेब I I S, आमचे दशरथ दादा, आमच्या महिला आघाडीच्या प्रमुख प्राजक्ता, सर्व उपस्थित कार्यकर्ते आहेत, बंधू आणि भगिनीनो. तेरा मार्च एकोणीसशे सत्तर सिडकोची स्थापना ते तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस हा पंचावन्न वर्षाचा कालखंड. पंचावन्न वर्षात अनेक सरकारं आली, अनेक सरकारं गेली, परंतु आपली घरं आजच्या तारखेपर्यंत एकही घर आपलं नियमित झालं नाही. हा आपल्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. हा जी आर त्याच्यातलं एक उत्तम पाऊल आहे असं मला वाटतं. पंचवीस फेब्रुवारी दोन हजार बावीसला जी आर निघाला, जी आर काढला. त्यावेळचे महायुती सर महाविकास आघाडी सरकार चारही आमदारांना विचारात पण घेतलं नाही. एक आमदार इथं आहेत, यांना विचारात पण घेतलं नाही आणि जी आर काढला. त्याच्यामुळे प्रचंड त्रुटी राहिल्या. त्या त्रुटी दूर करण्याच्या साठी करून हा आपला जी आर आत्ता निघाला पंचवीस फेब्रुवारीचा. त्याचा तुलनात्मक अभ्यास प्रेझेंटेशन किरण पाटील यांनी दिलं. जुना जी आर, नवीन जी आर याच्यामध्ये काय तफावत आहे, काय फरक आहे, काय फायदे तोटे आहेत, जमेची बाजू आहेत, हे त्यांनी चांगलं प्रेझेंटेशन आपल्याला दिलेलं आहे. तो जो जी आर आहे पंचवीस फेब्रुवारीचा, त्याच्यामध्ये अमेंडमेंट केली ताबडतोब सात डिसेंबरला आणि रेट कमी केले. हे आपल्या मुलं, आपण हजारो हरकती दिल्या, हजारो हरकती दिल्या महासंघातर्फे आणि सगळ्यांनी, आणि ताबडतोब त्याचे रेट्स कमी झाले आणि तो जी आर निघाला, दुसरा जी आर त्याचा अमेंडमेंटचा. आत्ता आपलं म्हणणं आहे, मी जास्त वेळ घेणार नाही, आत्ता आपलं म्हणणं आहे की ह्या जी आरला पहिली अमेंडमेंट दुरुस्ती ही जिथं जिथं भाडे शब्द आहे भाडेपट्टीवर तिथं तिथं मालकी हक्काचा हा शब्द यावा, ही आमची पहिली अमेंडमेंट आहे, लक्षात घ्या. म्हणजे free hold, lease hold to free hold ही आमची पहिली अमेंडमेंट आहे. साहेब आम्हाला डाऊट वाटते, कालही आमची मिटिंग झाली जी एम डी सोबत, आम्ही विचारले याचा याचा खुलासा विचारला, ते म्हणतात नाही नाही सगळ्या सिडको जमिनी ह्या भाडेतत्वावरच देतं, साठ वर्षाच्या सगळे ही आमचे लँड यूज रूल्स आहेत. नाही, मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे स्वतः मुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री की आम्ही जमिनी फ्री होल्ड करू, त्या झाल्या पाहिजे, प्रत्यक्ष जी आरमध्ये त्याची अमेंडमेंट आली पाहिजे आणि ती सुद्धा आपली आचारसंहिता होण्याच्या आत. हे सरकार फास्टर आहे ना, मग तुम्ही पहिल्यांदा आचारसंहिता दहा बारा दिवस आले तर काहीतरी, मग त्याच्यामध्ये ते म्हणतात निघेल, ही सुधारणा निघावी आणि भाडेपट्टी शब्द जाऊन त्याच्यामध्ये मालकी हक्क तो जर आला तर अ अ मध्ये आपण पाहिलं वीस आणि आ मध्ये क्लस्टर डेव्हलपमेंट आहे. पुढचा धोका जो आहे क्लस्टर डेव्हलपमेंटचा आ मधला तो जर आपला फे तोडायचा असेल तर ताबडतोब तिथं फ्री होल्ड शब्द आला पाहिजे. कारण क्लस्टर डेव्हलपमेंट म्हणजे काय माहिती आहे का, त्यांचं म्हणणं आहे तुमची गावं आणि गावातली घरं ह्या नोडलला मॅच होत नाहीत. नोडलमध्ये टॉवर्स आहेत मोठ्या मोठ्या, सात मजलीपासून ते चाळीस मजलीपर्यंत बिल्डिंग आहेत. तुमची गावं ही खाली आहेत का तो रेक्लेमेशन झालं आहे आणि गावात पाणी जातं आहे, प्रत्येक घरामध्ये आज गावामध्ये पाणी जातं आहे. तर तुम्हाला आम्हाला मॅचिंग करायचं आहे कशाला, नोडल डेव्हलपमेंटला. म्हणून क्लस्टर डेव्हलपमेंट त्यांनी आणलेली आहे, समूह विकास योजना. आम्हाला ती नको आहे. त्यांचं काय दहा गुंठ्याचा एक प्लॉट करा, हे पाच सहा घरं मोडा, तिथं प्लॉट मोकळे करा, बिल्डर बघा फिफ्टी फिफ्टीनी किंवा कशानी, आणि तुमचा पण टॉवर बांधा, म्हणजे सर्व गावं नष्ट होतील आणि तुम्ही नोडलला मॅच व्हाल. हा त्यांचा भविष्यातला डाव आहे. तो त्यांचा आम्हाला जे प्रेझेंटेशन दाखवलं किरण पाटलांनी की आम्हाला गावातसुद्धा सुंदर प्रकारे आम्हाला रिडेव्हलपमेंट करायचं आहे, त्यांनी दाखवलं चांगली घरं, तो आम्हाला अपेक्षित आहे. आमची घरं तोडून आम्हाला टॉवर नको आहेत, आम्हाला आम्हाला आमची घरंच पाहिजे. ही पहिली अमेंडमेंट आपण सुचवतो फ्री होल्डची, ती ताबडतोब करावी. दुसरं रेट्सबाबत, रेट्सबाबत त्यांनी एकदा अमेंडमेंट केली गेल्या जी आरला, जुन्या जी आरला. आता नवीन जी आरमध्ये रेट्समध्ये आम्हाला अमेंडमेंट पाहिजे. तर तुम्ही फुकट काय देणार आम्हाला? तुम्ही काय सिडकोचा पैसे का धंदा आहे, खूप पैसा कमवलात आमच्या जमिनीवर, आमच्या या सगळ्या पंच्याण्णव गावच्या जमिनीवर खूप पैसा कमवलात. मग आता हे जे रेट्स लावलेत, कारण रेट अगदी दहा हजार आर पीपासून दहा हजार रुपये आर पी कमीत कमी, कुठं द्रोणागिरी नोड, जास्तीत जास्त वाशी नोडला वाशी शहरात पंचवीस हजार रुपये पर स्क्वेअर मीटरचा रेट आहे, म्हणजे दहा हजार ते पंचवीस हजार.
त्याच्यावर प्रचंड आम्हाला हे भर भरावे लागतील. तर आमची सूचना अशी आहे की पहिल्या दोनशे पन्नास चौरस मीटरला झिरो मोफत हे नियमितीकरण झालं पाहिजे. नंतर मग रेट्स तुम्ही लावा, जे त्या ते सुद्धा टोकन असावे, प्रतिकात्मक रेट असावे. आपण आपली मागणी काय होती, विना शुल्क विना अट आमची घरं नियमित व्हावी. आता जमीन टायटल क्लिअर करतात ते चांगली गोष्ट आहे, टायटल क्लिअर झालं म्हणजे त्याचं बांधकाम क्लिअर होईल. परंतु आम्हाला विना शुल्क म्हणण्यापेक्षा आता दोनशे पन्नास मीटरपर्यंत आमचे संपूर्ण नियमित झालं पाहिजे. ही आमची ही पहिली दुसरी अमेंडमेंट आम्हाला रेट्समध्ये आहे. त्या रेट्सचो बाबतीत जो कलम आहे त्याच्यामध्ये आम्हाला आठवा, त्याच्यामध्ये आम्हाला अमेंडमेंट हवी आहे. दुसरी अमेंडमेंट ही झाली, पहिली फ्री होल्ड रेट्स. तिसरं आमचे साडेबारा टक्केचे प्लॉट्स वलते केलेले आहेत, त्याच्यामध्ये आलं आहे टी डी आर आणि I S F F S आयमध्ये, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला अमेंडमेंट हवी हवी आहे. अशा या अमेंडमेंट करून आम्हाला हा जी आर जर निघाला, सुधारित जी आर या आचारसंहितेच्या अगोदर, तर आम्हाला चांगल्या प्रकारे आमचं त्याचं आम्ही स्वागत करतो. या ज्या अटी शर्ती ज्या आहेत आम्ही स्वागत करू, कारण आता ह्याच्यामध्ये खरोखर हा जी आर सुधारणावादी आहे आणि फायद्याचा आहे, मग त्याचं स्वागत आहे, परंतु विथ अमेंडमेंट. आणि त्याकरता जशा आमच्या जमिनी पिढ्याने पिढ्या पिढ्याने पिढ्या फ्री होल्ड होत्या आमच्या पिढ्या, जसं त हयात म्हणजे पिढ्याने पिढ्या आमची जमीन हे घर आमचं नाव झालं पाहिजे. जसं एखाद्याने फ्लॅट घेतला बिल्डिंगमध्ये टॉवरमध्ये, त्याची पिढ्याने पिढ्या त्याचे नाव होईल, त्याच्या मुलाचे नाव होईल, त्याच्या मत्तूचे नाव होईल, तसं आमची ही घरं झाली पाहिजे. हा करता ह्या करता हा आमच्या महत्त्वाच्या आहेत. आम्ही याच्यामध्ये आता ज्या सूचना आल्या त्या सूचनांचा विचार करून परत एकदा एक ताबडतोब आजच्या आज बसून या सूचनांचा आधार घेऊन आता परत एकदा आम्ही सांगितलं की हा आमचा परिपूर्ण नाही, आम्ही हे महासंघातर्फे बसलो, त्याच्यावर चर्चा केली, चार तास चर्चा केली आम्ही, जी आर निघाला निघाल्या सव्वीस तारखेला, आणि हा आमच्या या सूचना हरकती आक्षेप दिले आहेत, याच्यामध्ये आणखी ॲड ॲड करून आपण हा सुधारणा ताबडतोब मुख्यमंत्र्यांना द्याव्या. आमदार साहेबांनी स्वतः येऊन मुख्यमंत्र्यांची अपॉइंटमेंट घ्यावी आणि आपण जाऊन त्याला तो हातात देऊ आणि त्यांनी ते अमेंडमेंट कराव्या. कारण अधिक नोकरशाही ऐकत नाही. हे जे सचिव आहेत, अगदी प्रधान सचिव असतील, सहसचिव असतील, तर त्यांच्या काही इथं चाललं नाही, त्यांचं जमिनी गेल्या नाही, त्यांना इतकी कलकल नाही, ते येतात जातात. आमच्या इथं आयुष्यभर आम्हाला पिढ्यानपिढ्या राहायचं आहे, त्याकरता ह्या अमेंडमेंट कराव्यात अशा प्रकारची मी सूचना करतो. आणि याची अंमलबजावणी, काल मी प्रश्न विचारला की गुगल इमेज मॅपिंग सुरू झालं का? नाही, आमचं अजून टेंडर काढायला चाललं आहे. आता एक महिन्यात करणार होते हे, एक दहा दिवस संपले, वीस दिवस राहिलेत, मग ताबडतोब गुगल इमेज मॅप का ते तर ते तर तिथून बसून करायचं आहे. हे काय ते तुमच्या प्रत्यक्ष गावात यायचं नाही, त्यांच्या त्या ऑफिसमध्ये बसून ते गुगल इमेज मॅपिंग करतील, त्याचं सर्वे करतील, तर तो ताबडतोब करावा ना, आम्ही सुरू करतो असं आम्हाला काल उत्तर दि Dilip Dhole J M D one यांनी केलेलं आहे. याची ताबडतोब टाईम बाउंड पिरियडमध्ये अंमलबजावणी व्हावी.
या जी आरची, तर आमची घरं आमच्या नावावर कायमस्वरूपी पिढ्यानपिढ्या होतील. ती होण्यासाठी हा सहज झालेला नाही. ह्या मागं अनेक वर्षाचा संघर्ष आहे, पन्नास वर्षाचा. विशेषतः दिबा पाटील साहेबांनी आज प्रत्येक आणि संघर्ष केला, त्याचं हे फल आहे. कुठल्या एका पक्षाचं की कुठल्या एकाच पक्षाचं फल नाही आहे, कारण प्रत्येकजण श्रेय घ्यायचा प्रयत्न करतो. प्रकल्पग्रस्तांनी दिलेला लढा आणि त्याचं हे संपूर्ण श्रेय आहे. या प्रकल्पग्रस्तांना धन्यवाद देतो. असेच जागृत राहून लढ्यातून, लढल्याशिवाय काय मिळत नाही, लढ्यातून पुढील अनेक अन्याय आपले न्याय मिळवायचे आहेत, अनेक न्याय. मग ते विमानतळाचा असेल, विमानतळाचं नावाची परवा मिटिंग लागली सोमवारी, आम्ही जाणार आहोत सर्वजण सोमवारी. विमानतळाच्या नावासाठी नागरी उड्डयन मंत्री यांनी मिटिंग लाव दिल्लीला मिटिंग लावली, त्यामध्ये सुद्धा होईल. आपली जी भावना आहेत, आपल्या ज्या सेंटिमेंट्स आणि आपले जे आस अस्मिता आहेत, तो नाव देण्याबाबतीत तो तो सुद्धा ठराव लवकरात लवकर होऊन त्याचं नोटिफिकेशन निघेल अशी अपेक्षा मला वाटते, जेणेकरून आमचं समाधान होईल. ह्या सगळ्या गोष्टीला प्रदीर्घ लढा आहे गेल्या चार वर्षाचा, तर आपण तुम्ही इथं मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल परत एकदा तुमचं मी मनापासून धन्यवाद देतो. असेच जागृत राहा आणि आपापल्या गावात जागृती करा आणि आपले न्याय मिळवा. खऱ्या अर्थानं दिबा पाटील साहेबांचं स्वप्न जे आहे ते साकार करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करा, एवढंच मी आव्हान आपल्याला करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.